जय माता दी मित्रांनो, नवरात्रीचा पहिला दिवस हा माता दुर्गेच्या शैलपुत्री स्वरूपाला समर्पित आहे. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्या जन्मकथा, स्वरूप आणि पूजेचं महत्त्व. कथा. माता शैलपुत्री या पर्वतराज हिमालयाच्या कन्या आहेत. मागील जन्मी त्या सतीच्या रूपात जन्मल्या होत्या आणि भगवान शिवांच्या अर्धांगिनी झाल्या. पण राजा दक्षाच्या यज्ञामध्ये भगवान शिवाचा अपमान झाल्यामुळे सतीनं योगी योगाग्नीने आपले प्राण त्यागले. पुढच्या जन्मी त्या पर्वतराज हिमालयाच्या घरी कन्या म्हणून जन्मल्या आणि शैलपुत्री म्हणून ओळखल्या गेल्या. वृषभावर आरूढ, उजव्या हातात त्रिशूल आणि डाव्या हातात कमळ धारण केलेल्या मातांचा स्वरूप अतिशय दिव्य आणि शांत आहे. महत्त्व. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी माता शैलपुत्रीची पूजा केल्याने साधकाच्या जीवनात स्थिरता आणि धैर्य येते. भक्तांच्या मनातील आळस व भीती नाहीशी होते आणि आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग खुला होतो. असं मानलं जातं की या दिवशी व्रत व पूजन केल्याने माता भक्ताला आत्मविश्वास आणि शक्ती प्रदान करतात. पूजाविधी. पहिल्या दिवशी कलश स्थापन करून माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. भक्त माता शैलपुत्रीला लाल किंवा पिवळी फुले अर्पण करतात. तसेच गाईचं दूध, तूप आणि शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करतात. मातांना तुपाचा दिवा प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी तुपाचा दिवा लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. मंत्र. माता शैलपुत्री प्रसन्न होण्यासाठी हा मंत्र जपावा. ओम देवी शैलपुत्रे नमः. या मंत्र जपाने मातांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुख समृद्धी येते. समाप्ती. मित्रांनो, ही होती माता शैलपुत्रीची कथा आणि पूजेचं महत्त्व. नवरात्रीच्या या पहिल्या दिवशी आपण प्रार्थना करूया की माता शैलपुत्री सर्वांच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणोत. उद्या भेटूया नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणी यांच्या कथेसह. जय माता दी.